तर एकीकडे राज्यावर पाणी टंचाईचं सावट असताना दुसरीकडे एका जलदूताचं उदाहरण सर्वांसमोर आदर्श ठरतंय. बीडच्या राजेश काकडे यांनी पत्नीचे सोन्याचे दागिने मोडून गावकऱ्यांसाठी बोअरवेल सुरू केली आहे. बीडच्या जरूड गावात राजेश काकडे यांनी ही बोअरवेल सुरू करून गावकऱ्यांची तहान भागवली आहे. यासाठी काकडे यांनी पत्नीचे सोन्याचे दागिने विकलेत. कोणाचीही आर्थिक मदत त्यांनी घेतली नाही. जलदूत ठरलेल्या काकडे यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
पहिला माझा बोर होता, पण ज्यावेळेस मला पहिल्या बोरला माझं थोडं पाणी कमी आलं, परिसरामधल्या लोकांना माझ्या पाणी कमी पडायला लागलं, त्याच्यामुळं माझी परिस्थिती खूप बिकट होती. मग तितक्यात मी माझ्या बायकोचा विचार केला की बाबा आता आपल्याला बोर घ्यायचा आहे. मग बोर घ्यायचा असताना माझ्याकडे तर पैसे नाहीत. मग बायकोनी मी माझ्या पत्नीला म्हणलो की बाबा आता आपल्याला तुझ्यापासलं जे काही सोनं आहे ते दे मला, आपण सोनं मोडू आणि दुसरा बोर घेऊ. मग माझी बायको तयार झाली. मग तयार झाल्यानंतर आता आसपास एक चार पाच गावचे लोक माझ्या दारामध्ये येतात, पाणी घेऊन जातात चोवीस तास. हे आमच्या दोघंही आमच्या कुटुंबाला, आईवडिलाला, पत्नीला, आमच्या कुटुंबाला समजायला समाधान वाटत आहे.
आम्ही दोन ते तीन वर्षे झालं राजेश काकडेच्या तिथून मोफत पाणी घेऊन जातो, त्याचं आम्हाला समाधान वाटतं. आम्ही कधीही गेलो, रात्रीच्या एकला जा, दोनला जा, आम्हाला पाणी तिथं उपलब्ध असतं, ह्याचं आम्हाला समाधान वाटतं. आणि विशेष म्हणजे तो एक रुपयाही घेत नाही, ह्याचा आम्हाला फार अभिमान वाटतो त्याचा.